नमस्कार मित्रांनो, पीक विमा संदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेट. तर बघा, 2023-24चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास प्रति हेक्टर 7,000 रुपये आणि जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होत आहे. ही सांगण्यात आलेली रक्कम प्रत्येकी पीकसाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी असू शकते. ज्या शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाला नाही अशा संदर्भात महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सरकारकडून आज कोणत्या नवीन सूचना देण्यात आल्या, कोणत्या जिल्ह्यासाठी पीक विमा आणि आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, 8 ते 10 दिवस झाले पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणं सुरू झालेलं आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना खात्यात अद्यापही पैसे जमा झालेले नाही त्यांची महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढे जाणून घेणार आहोत. बघा, सध्या ज्यामध्ये लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात पीक विमा वितरित होणं सुरू आहे, परंतु तुमच्या खात्यात अजून तर कधी जमा होणार आणि आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वितरित होणार अशी माहिती आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर ही महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ. तर बघा, कमी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 7,000 प्रति हेक्टर आणि जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15,000 प्रति हेक्टर, काही शेतकऱ्यांना 25,000 रुपये देखील जमा होत आहे. मुकुंद नावाच्या शेतकऱ्याने कमेंट करून सांगितलं, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या शेतकऱ्यांनी दिली. काय म्हणतो बघा, परभणी जिल्ह्यात 1 एकर कापूस होता, या कापसाचे 2350 रुपये अनुदान जमा झाले आणि 1 एकर तूर होती, या तुरीचे 900 रुपये जमा झाले. तशीच अजून एक परभणीमधून कमेंट केली आहे. परभणी जिल्हा, 1 एकर कापूस होते, 2350 रुपये आले आहेत, आणखी भेटेल का? तूर 1 एकर होते, 900 रुपये आले आहेत, फारच कमी आले आहेत साहेब, शेतकऱ्याचे बोळवण केली आहे, शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, असे मेसेज कमेंटमध्ये सध्या लोक करत आहेत. तर बघा, या दुसऱ्या कमेंटमध्ये शेतकरी म्हणतो, वाशिममध्ये कमी जास्त पीक विमा जमा होत आहे. आमच्या जवळच्या शेतकऱ्याला 1 हेक्टरला 19,600 रुपये पीक विमा मिळाला, परंतु माझी नुकसान झालेली जमीन 4 हेक्टर होती आणि मला फक्त 5,000 रुपये मिळाला.
तर बघा, ही वाशिममधली कमेंट आहे. वाशिममध्ये शेतकरी सांगत आहे की कमीत जास्त पीक विमा हा जमा होत आहे. एक हेक्टरला 9,600 19,600 रुपये आले आणि माझी 4 एकर जमीन होती, मला 5,000 रुपये आले, अशी हे कमेंटमध्ये दाखवत आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे शेतकरी प्रत्येक जिल्ह्यातून कमेंट करून सांगत आहे. कोणाला खूप कमी प्रमाणात पीक विमा येत आहे, म्हणजेच फक्त 2350 रुपये जमा होत आहेत, तर कोणाला प्रति हेक्टर 19,600 रुपये जमा होत आहे, तर कोणत्या शेतकऱ्याला 5,000 रुपये जमा होत आहे. अशा प्रकारचा पीक विमा सध्या राज्यामध्ये वितरित केला जात आहे आणि आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरित केला जाईल अशी माहिती आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. सध्या आपण बघणार आहोत, ज्या जिल्ह्यात पीक विमा जमा करण्यात आला त्यामध्ये अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. हा पीक विमा न मिळण्याची कारण आपण या ठिकाणी बघणार आहोत. किंवा तुम्हाला पीक विमा जमा झाला, परंतु हा पीक विमा तुमच्या खात्यात खूप कमी अमाऊंटमध्ये जमा झाला असेल, 800 रुपये असतील, 1500 रुपये असतील किंवा 2,500 रुपये असतील, अशा प्रकारचा पीक विमा तुमच्या खात्यात जमा झाला असेल. हा एवढा कमी पीक विमा का जमा करण्यात आला? हा एवढा कमी पीक विमा का जमा करण्यात आला? तुम्हाला हा वाढून पीक विमा देण्यात येईल का? अशा प्रकारची माहिती आपण बघणार आहोत. सर्वात पहिलं, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा जमा झाला नाही त्याचं कारण असं शकतं, तुम्ही जर फार्मर ID अजूनपर्यंत काढला नसेल तर. कारण शासनाने आता फार्मर ID अनिवार्य केले आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे फार्मर ID असेल तरच कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ शेतकऱ्यांना घेता येईल. अर्थात 2024चा पीक विमा देखील फार्मर ID असेल तरच शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल असे शेतकरी 2024-25च्या पीक विम्यासाठी पात्र असूनसुद्धा त्यांच्या खात्यात पीक विमा जमा होत नाही. त्यामुळे तुम्हाला पीक विमा जमा झाला नसेल तर तात्काळ ही फार्मर ID काढून घ्या. नंतर ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणात खूप कमी अमाऊंटमध्ये पीक विमा जमा होत असेल तर अशा प्रकारे पीक विमा जमा होण्याचे कारण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, पिकासाठी जिल्ह्याप्रमाणे सरकार वेगवेगळी निधी मंजूर करतो. प्रत्येक जिल्ह्या एवढा नुकसान तेवढी भरपाई दिली जाते. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वेगळा असतो.
त्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात 800 ते 900 रुपये जमा होत आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात 2500 रुपये, हजार, 2500 ते 15,000पर्यंत अशा प्रकारची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. याबरोबरच आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे याची यादी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना, दुसरा जिल्हा आहे अकोला, तिसरा जिल्हा आहे अमरावती, चौथा जिल्हा आहे बुलढाणा, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे सांगली आणि सातवा जिल्हा आहे जळगाव. या जिल्ह्यांमध्ये सध्या पीक विमा वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयी योजनेचा पूर्ण पूर्ण माहिती हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.